Sakshi, do you want try Cafe Mocha?
नाही रे, तू गप्प बसा, तुला मारीन नाही तर मी इथे रस्त्यात.
Look at that attitude, bro. Proper Gen Z. हे होतच नाही हा वाला वाट, त्यामुळे बेकार वाटायची आणि याच्यामुळे आता बघा किती चांगली वाटते. भोजपुरी लोक कसे ऑरेंज फील करतात ना डोक्यात, तुम्ही भारी इन्स्पिरेशन घेतलं, डायरेक्ट पर्पल.
अरे उलटा माझ्या नवऱ्याचं आयुष्य वाढेल एवढी.
आणि गाडी ह्याच्यावरती ऑन होत होती बघा. हे स्टार्ट केलं ना गाडी ऑन व्हायची, हे ऑफ केलं तर गाडी बंद व्हायची, जे की. Hey guys, welcome welcome back to my channel. So from today's now we are Gen Z, so we are going to vlog in English. And look at Sakshi, so called Sakshi is looking Gen Z now. Look at her hair, it's looking like सिंदूर भरा है किसी ने, <laughs> भरा हुआ मांग.
भरा हुआ मांग.
अभी हम लोग को लोग ऐसे लोग देख रहे हैं कि एकदम अजीब फील आ रहा है, because मैंने भी हेयर कट किया और देखो मेरा hair cut.
भाई यार, अरे थांब ना, थांब जरा.
I am looking well good, but look at her, what is this bro, what is this?
You just keep your fucking mouth shut.
Vimal थूका है कोई तो, Vimal Vimal थूका है. <laughs> और ये देखो इसका outfit, tote bag, shirt. Sakshi, do you want this tote bag? This is Korean tote bag. Do you want it? This is looking perfect for you, I guess so. Uncle, इसके साइज का कुछ मिलेगा क्या?
मारी ना मी तुला इथे.
<laughs> Sakshi, this will look good on you. Purple, purple, purple hair, purple dress. Sakshi, तू चर्चला गेली होती आज? हा Sakshi ma'am, don't ignore यार, please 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 ma'am, reply. Look at that attitude bro, proper Gen Z, Wilson College. Sakshi, do you want try Cafe Mocha?
नाही रे, तू गप्प बसा, तुला मारीन नाही तर मी इथे रस्त्यात.
तू इन्स्पिरेशन कुठून घेता? इंदिरा गांधीकडून? <laughs> But she has white hair bro, you have purple one, burgundy I guess. हे बघ, मांग भर दी साक्षी की मांग भर दी.
लग्न करून आली आहे मी गाई.
ते भोजपुरी लोक कसे ऑरेंज फील करतात ना डोक्यात, तुम्ही भारी इन्स्पिरेशन घेतलं, डायरेक्ट पर्पल.
अरे उलटा माझ्या नवऱ्याचं आयुष्य वाढेल एवढी मांग भरली आहे मी, पूर्ण भंग भरून ठेवली आहे.
मांग नाही, अरे भंगी झाली.
तुला माहिती आहे, एवढं जर म्हणजे रेड कलर जर भरला ना, म्हणजे रेड कलर बोलते, सिंदूर जर एवढं भरलं ना तर नवऱ्याचं आयुष्य वाढतं आपल्या.
But you are Gen Z, no? You like living relationship, living relationship stuff.
hard me Gen Z विंजी नाहीये. हर्ड
This not suits you यार.
guys, लक्ष नका देऊ.
यार तुला बघून मला काय काय सुचतंय यार.
जो बोलता है वो होता है.
तर बेसिकली काय, आता आम्ही चालणार होतो लोलापालूजाच्या इव्हेंटला, बट सीन असं झाला की आपला जो कोलॅबरेशन झाला आहे कॅन्सल, कारण की आमचा मॅनेजरने लावली आहे वाट, जरा लक्ष नाही दिलं, तो आजारी पडला, सो कॅन्सल झाला आमचा. आणि त्या शॉपिंगसाठी आम्ही आलेलो आणि आता एंड मोमेंटला समजतोय उद्या जायचं आपल्याला आणि आता समजतोय.
हे आणि आता आपण ग्लो गार्डनला प्लीज नको जाऊया.
जाऊया.
काय करणार आता, नो ऑप्शन. आणि हिला बघून मला एक हसायला येतं, इतकी तयारी केली आणि असं लॉल झालं इथं. पे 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 किती शोर सारा यार इथे.
नाही, पण ठीक आहे, नो फाईट
म्हणजे लाईफ मध्ये मेकअप इम्पॉर्टंट आहे की नाही?
आहे ना.
किती?
किती म्हणजे?
तू जास्त करून मेकअपची शॉपिंग करते ना, बट आता तुला चेकअपची गरज आहे. तुझ्या हालत बघून तर तेच वाटतंय.
कान फोडी ना तुझ्या इकडे, तू गप्पा वाट.
साक्षी, हॉस्पिटल भेटलं आपल्याला, चल जाऊया तिथे. सीफायला नको, चेकअप करूया चल तुझा. गाईज, पोहोचले आपण सीफायला आणि ते खूप वारा चालतोय. बाय the way guys, मस्ती वगैरे खूप झाली. तर आता काहीतरी मी असा हेअरकट केला आणि कारण की मी पण खूप ग्रो केलेले आहे आणि मी खूप टाइमनी कट केले, मला पण आता जरा वेगळं फील होत होतं. तर रस्त्यात मला पोरी असे बघतात, असे थांबतात, पुढे जाऊन असे बघतात, असे जातात. नंतर एक पोरगा विचारतो, "हॅलो, how are you?" यायला बोललो, हे काय सीन आहे?
बाळ वाटतोय तू मला.
नंतर ही साक्षी, तुला पण तसंच झालं ना रस्त्यात?
गाईज, माझ्यासोबत सीन काय ना माहितीये, माझ्या इथे डीएव्हीचं कॉलेज आहे. कॉलेज सुटलं आणि मी माझ्या मम्मीला विचारलं की मी चांगली दिसते का काय, छपरी नाही ना वाटत? म्हणलं नाही, चांगली दिसते करून.
मग
आणि अं, मी मस्त की मी स्वतः केस कापले ना, स्वतः केस कापले आणि स्वतःच रंगवले. I don't know मी काय म्हणून रंगवले, पण सीन असा आहे ना, ते खालच्या खालचा रंग आहे ना जरा टिकत नाही शेड म्हणजे. सो मी विचार केला, कारण की मी हेअर खूप शॉर्ट केले ना, सो तो दिसत सो तो दिसला पण पाहिजे.
अच्छा, मग वरती रंगून टाकले आणि मग वरती असे रंग आलं.
तो ऍक्च्युली मी घासलाय भरपूर म्हणून, पण ते थोड्या टाइमने तो रंग फेड होईल ना, तेव्हा तो चांगला वाटणार, बरोबर सेट होणार म्हणजे की तो मी
हा हा ते मी विचार करतोय कधी ते सेट होते, कारण की आता जरा ते तिच्या स्कॅल्पला कलर लागले ना तर वियर्ड वाटतंय ते खूप.
स्कॅल्पला लागलाय जास्त म्हणून ते थोडंफार हे झालं.
आणि मग त्याच्यावर मीला खूप चिडवलंय आता.
आणि त्यामध्ये मी आज त्या त्यामध्ये मी कोल्ड वॉटरने आज हेअर धुतले. जर गरम पाण्यात धुतले असते ना, तर स्कॅल्पवर पण गेला असता.
आणि आमचं लॉल पण झालं वरतून की इथे जायचं होतं इव्हेंटला आणि तिथे कोलॅब होता, तो असा सीन झाला.
पण मला काय तेवढं वाटत नाही, कारण की मला माहिती होतं ऍट the end होणार आहे.
नाही रे, त्याने विचारलेलं, पण मध्ये तो काहीतरी बर्थडे वगैरे होता, फॅमिली सोबत बाहेर गेलेला. त्याला मी आधी खूप आधी सांगून ठेवलेलं, बट नंतर तिचा काहीतरी त्याने पिक नाही केला कॉल आणि आता मला समजतंय की असं झालं, तर ती गोष्ट कॅन्सल झाली.
आणि माझ्यासोबत माझ्यासोबत सीन काय आला, मी येत होती आणि तेवढ्यात कॉलेज काहीतरी सुटलेला आणि मी हा आणि मी माझ्या एलिमेंट मध्ये होते ऍज युजल.
आता येताना
आणि ना पोरी बिरी जातात, वाव बिव बोलतायत, काय बोलतायत असं. मग मला पहिला असं वियर्डच वाटत होतं, कारण की ही माझी वाईबच नाही आहे, टू बी ऑनेस्टली बोलू तर. मी एकदम एकदम नॉर्मल पर्सन आहे मी बघायला, म्हणजे एकदम पण नॉर्मल नाही, पण बघायला झालं तर होमलेसच असते मी तसं.
जेनझी बनली आता ती. हम्म होमलेस असते, मग आता काय, आता तीच दिसते प्रो, होमलेस प्रो दिसते आता.
आता चांग गप्पा बसा, मला बोलायला दे. फक यार, मला कुत्र्याची भीती वाटते.
अरे, वरती चढला कुत्रा.
अबे, तो फिरतो इथून तिथून,
गाईज, बघा डॉग किती वरती चढला फक.
म्हणून मला भीती वाटते. फक.
तुझ्या अंगावर आलं तर तर काय करशील?
मा मम्मी, मी खाली डायरेक्ट पडीन. ऐक ना, सगळेजण असे बघतायत बिघतायत. मी तिकीट विकीट काढलं, मी प्लॅटफॉर्मवर गेली आणि ना तेवढ्याच वाटतं ट्रेन आली, म्हणून मी आहे ना जरा कॉर्नरला उभी होती आणि मी बोलली चल ह्या ह्याच्यामध्ये चढते. आणि तेवढ्यातच ना अशी पुढे जस्ट मी दोन स्टेप गेली, एक पोरगा आला. छपरी नव्हता, छपरी नव्हता, पण एकदम ते बावळट बावळट असतात ना असे चोमू, तसा होता.
बावलट. हा हा.
आला असं, म्हणजे लिटरली एवढीशी स्पेस असेल. हाय करतोय, हाय केलं, मला समजलं. मी डायरेक्ट त्याच्याकडे असं बघितलं, असं कर म्हणजे एकदम रागाने बघितलं. तेवढं तो तिथून निघाला गपचूप. हा ना, म्हणजे एका नजरेमध्ये समजलं याला.
ओके. की तू पण बावलट आहे, मी पण बावलट आहे, हिला हाय करतो. <laughs> बघते मला अशीच बघते.
हा, असंच बघत होते मी त्याच्याकडे.
बघितलं बघितलं, बिहाइंड the camera बघितलं, बिहाइंड the camera अशी मारते ही.
फटके देणार आहे मी तुला.
सो गाईज, फायनली आपली बाईक रेडी आहे आणि मी जे काही चेंजेस निडेड होते ते केलेत मी. जसं की मेन म्हणजे टायर पंक्चर झाला होता, I mean फाटला होता, कुठला तरी ब्लेडमध्ये आला होता. सो ते रिलेटेड असा सीन झाला होता आणि आपण ते बनवून टाकलं टायर आणि आता दुसरा टायर आपण टाकला आहे गाडीमध्ये. आणि अजून पण खूप काही चेंजेस आहेत, बट मला क्वेश्चन होता स्वतःला की ह्या गाडीवरती तेवढा एक्सपेन्स करू की नको, म्हणजे मॉडिफिकेशनमध्ये वगैरे. तर ती गोष्टीवरती मला समजत नाही. तर आपली गाडी रेडी आहे, तर तुम्हाला आधी गाडी दाखवतो, तुम्ही चेक करा कसं काय केलं ते. सो गाईज, फर्स्ट गोष्ट तर अशी आहे की बाईकमध्ये ना इथला जो बल्ब आहे तो बंद होता, तो चालू केला आहे. आफ्टर that जो मेन आहे टायर फाटला होता, तर आता हा नवीन टायर टाकला आहे, जो की हा आहे एम आर एफचा, जो की सेकंड हँड आहे, बट वाटत नाही. हे बघा, सेकंड हँड टायर आहे, बट चांगल्या क्वालिटीचा भेटला मला. सो हा मी घेतला. बट एक सीन झाला काय, इथे बघा, इथे ना तुटलं आहे, डबल स्टँड लागतो तो. इथे I guess welding करावी लागणार, कारण की असं लागत नाही. असं मी जबरदस्ती स्टँड लावेल ना तुटेल, त्यामुळे मी आता स्टँडवर नाही लावली डबल, फक्त सिंगल स्टँडवर लावली गाडी. अँड गाईज, आता सगळ्यात मेन सीन तुम्हाला मी सांगतो गाडीचा काय होता करून, आणि तो तुम्ही ऐकेल तर शॉकच होतील. म्हणून मी ही गोष्ट स्टार्टिंगला रिव्हील नाही केली, कारण की बोललो आपले इकडचे पण लोक बघतात व्लॉग्स वगैरे, सो मी ते गोष्ट दाखवली नव्हती. तर तुम्हाला आता सांगतो काय होतं. सो गाईज, बेसिकली सीन काय झाला होता, गाडी आहे ना गाडी, तिचा हे जे लॉक साईड असतं ते ब्रेक झालेलं आणि हे की मी कालच लावलं आहे आणि गाडी ह्याच्यावरती ऑन होत होती. बघा, हे स्टार्ट केलं ना गाडी ऑन व्हायची, हे ऑफ केलं तर गाडी बंद व्हायची, जे की खूप मोठं रहस्य होतं. तर गाडी मी अशी जपून लावायचं कुठेतरी, नाही तर कोण पण असं घेऊन घेऊन जाईल आणि वाटत लागेल. सो मी हे गोष्ट रिव्हील नाही केलेली आणि ही गोष्ट मी आता मॉडिफाय केली आहे. म्हणजे जसं की आता मी नवीन लॉकसेट लावला आहे, तर गाडी इथून स्टार्ट होते.
नाहीतर आधी तिथून व्हायची. आता ही लॉक पण होते, हँडल पण लॉक होतो. आणि मी बोललो ना, जो हा बल्ब आहे तो पण चालू केला आहे, जो की नॉर्मलच आहे. आतमध्ये फक्त ते कनेक्टर निघालं होतं, ते लावलं. तर आता गाडी काहीतरी अशी वाटते समोरून. आणि ह्याच्यावरती काय अजून बाकी काम आहे ना बघायला गेलो ना तर बघा, हा सीट मला फक्त चेंज करायचा आहे. आणि बाकी इथे काहीतरी रॅप ब्रिप काय असेल तुम्ही आयडिया कॉमेंटमध्ये सांगा मला अजून काय केलं पाहिजे. आणि हा हे पण मी चेंज केलं बघा. तो गॅरेजवाला ना माझा, त्याला हा पार्ट भेटला, त्याने घेतला तिथे मार्केटमधून. सो हा पार्ट मी लावला, इथे नव्हतं काही पार्ट. हे साईड मला लय बेकार वाटायची यार, कोणाला असं गाडीवर दाखवायला गेलो ना हे दिसायचंच नाही, हे होतच नाही हा वाला पार्ट, त्यामुळे लय बेकार वाटायची. आणि ह्याच्यामुळे आता बघा किती चांगली वाटते. आता तो पार्ट नसताना मिसिंग तर इमॅजिन करा कसं वाटलं असतं. सो असं सीन झाला. आणि आता तिथे पण तो पार्ट आहे. तर ही गोष्ट आपण अपग्रेड केली आहे गाडीत. बाकी आपली गाडी सगळी रॉ आहे, सगळं सही आहे. आणि पाठची लाईट मी विचार करतो अशी अशी ब्लिंक करते ना, अशी ब्लिंक ती वाली लावायचं. बट लाईट सी आपण फ्युचरमध्ये करू. तुम्ही काय तुमचे गेसेस असेल तर कॉमेंटमध्ये सांगा कुठे काय चेंजेस केले पाहिजे, काय मॉडिफिकेशन केलं पाहिजे, तर मी तसं करतो गाडीवरती. बाकी काय हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये जरूर सांगा. आणि पुढे आता ब्लॉग येत राहतील. मी जरा मध्ये बिझी होतो आणि त्याचा रिझन हे होतं की मला खूप सारे एडिटिंगचे प्रोजेक्ट्स आलेले, तर व्हिडिओ एडिट करण्यामध्ये मी बिझी होतो आणि त्यामुळेच आपण बाईक बनवली यार ऑब्व्हियसली. त्यामुळे आपण टायर चेंज केला आणि पार्ट्स वगैरे लावले, गाडीमध्ये पेट्रोल आहे यावेळी, सो ते त्यामुळेच केलं. आणि मग जरा त्याच्यावरती लक्ष दिलं मी बोललो, कारण की गाडी जास्त वेळ उभी ठेवली ना तर अजून काहीतरी पुढे काम येईल. सो ते तुम्हाला गोष्ट सांगायची होती मला. आणि सॉरी गाईज, ब्लॉग डिले झाला, डिले झाला, डिलेट बोलतोय मी, तर त्याच्यामुळे सॉरी. आणि पुढे असेच ब्लॉग येत राहतील. कॉन्टेंटसाठी तुम्ही कॉमेंट करा काय कसे कॉन्टेंट हवेत पुढे जाऊन, तर आपण तसे बनवूया guys. And thank you so much for एवढं सपोर्ट, कारण की मला लोकं डी एम करत होते की भाई तुझा ब्लॉग का नाही येत आहे, तर ते लोकं भाई खरं प्रेम करतात की इतकं ब्लॉग्स नाही येत तर माझ्या ब्लॉगसाठी वेट करतायत. आणि ऑलमोस्ट मी दहा दिवसाचा ब्लॉगमध्ये हे केलं, गॅप केला आहे, त्यासाठी खूप सॉरी. भेटूया आपण गाईज नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. And thank you so much for watching. Okay, bye.